नमस्कार. व्यंकू महाराज श्रीकलाला म्हणत असतात, श्रीकला मला खरं खरं सांग, प्रत्येक वेळेला इंदू तुझा अपमान का करत असते? कालसुद्धा तुमच्यात काहीतरी बाचाबाची झाली, पण तुम्ही मात्र आमच्यापासून ते लपवताय, काय झालं? तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, प्लीज बाबा, काहीही झालेलं नाही, उगाचच इंद्रायणीताई विषय वाढवतायत आणि तसंही इंद्रायणीताईंना विषय वाढवायला दुसरं काही लागतच नाही ना. तेव्हा मात्र मोठ्यानी व्यंकू महाराज म्हणतात, श्रीकला आम्ही इंदूला बोलतो म्हणून तुला बोलायची गरज नाही. एक गोष्ट लक्षात ठेव श्रीकला, कितीही काहीही झालं तरी सुद्धा तू इंदूच्या बाबतीत काहीही वेडंवाकडं बोलायचं नाहीस. तेव्हा श्रीकला बोलते, बाबा मी इंद्रायणीताईंच्या बाबतीत काहीच वेडंवाकडं बोलत नाही, तरी तरी इंद्रायणीताई असं का वागतात? तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, तू नको काळजी करूस, एक ना एक दिवस सगळ्याच गोष्टींचा नीट पर्दाफाश होईलच, तेव्हा आपल्या सगळ्या गोष्टी लक्षात येतील. आणि व्यंकू महाराज तिथून निघून जातात. श्रीकला म्हणते, हो ना, पर्दाफाश तर होणारच आहे. जेव्हा मी तुम्हाला या घरातून हाकलून बाहेर काढेन ना, अगदी धक्के मारत, तेव्हा मात्र तुमचे चेहरे बघण्यासारखे झाले असतील. जशी तुम्ही माझ्या बाबांना गावातून त्यांची गाढवावरून धिंड काढली, त्यांच्या तोंडाला काळं फासलं, तसंच व्यंकट दिग्रसकर तुझ्या थोबाडाला काळं फासून या घरातून थेट बाहेर काढणार आहे मी. तेव्हा या श्रीकलावरती विश्वास ठेवल्याचा पश्चाताप होईल तुला. आणि ती हसत असते, तेवढ्या तिथून इंदू जात असते. तेवढ्यात इंदू बोलते, श्रीकला अगं काय झालं, का हसतेस? तेव्हा श्रीकला म्हणते, काय झालं आता? आता या घरात मी हसायचं की नाही या सुद्धा या मुद्द्यावरती सुद्धा निर्बंध आहेत का? तेव्हा लगेच मोठ्यानी इंदू बोलते, अजिबात नाही. अगं तू हसलीस म्हणजे नक्कीच काहीतरी वाईट घडणार आणि याच गोष्टीचं वाईट वाटतंय तुला. असं वागून काय मिळतं ना श्रीकला, तेच कळत नाही मला. श्रीकला प्लीज स्वतःला सावर, कारण एवढ्यावरती सावरलंस तर कदाचित बाबा तुला माफ करतील, नाहीतर मात्र काही खरं नाही. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, मला कुणीही माफ करायची गरज नाही. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा इंद्रायणी, तुम्हाला आधी व्यंकट दिग्रसकर माफ करतायत का ते बघा आणि नंतर मग माझ्या वाटेला जायचा प्रयत्न करा.
तेव्हा लगेच इंदू बोलते, श्रीकला नको ती स्वप्न बघू नकोस, कारण कितीही स्वप्न बघितलीस तरी सुद्धा तू माझ्याशी पंगा नाही घेऊ शकत. श्रीकला, तुझे दिवस भरले आहेत हे तू लक्षात ठेव. तेव्हा मात्र श्रीकलाची खूपच चिडचिड होते आणि श्रीकला बोलते, पुरे, माझे दिवस भरलेत की नाही हे मी बघेनच, पण आता मात्र तू इथून निघून गेलीस तर बरं होईल. इकडे इंदू रात्री झोपलेली असते, त्यावेळेला अधोक्षज इंदूला बोलतो, इंदू अगं झोप ना, तुला झोप का लागत नाहीये? तेव्हा लगेच इंदू बोलते, खरं सांगू मलाच कळत नाही मला असं का होतंय ते, मला समजतच नाही, मला खूप भीती वाटतीये, असं वाटतंय की सगळं काही हातातून निसटत चाललंय. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, म्हणजे? त्यावेळेला इंदू बोलते, खरं सांगू आदू, मला खूप भयानक स्वप्न पडतं आणि ते स्वप्न पाहिलं की खूपच भीती वाटते आणि त्यात ती श्रीकला विचित्रसारखी हसत होती, ते बघून तर मला खूपच मोठा धक्का बसला. तेव्हा मात्र अधोक्षज बोलतो, अगं स्वप्नात सुद्धा तिची पाठ सोडत नाहीस का तू? स्वप्नात सुद्धा तिची पाठ धरलेसच आहेस का? अगं जरा तरी विचार कर, श्रीकला असं का वागेल? असं वागून तिला काय मिळणार आहे? आणि सगळ्यांचा जर का तिच्यावरती विश्वास आहे तर तू का असं वागतेस? प्लीज प्लीज असं वागू नकोस. तेव्हा मात्र मोठ्यानी इंदू बोलते, आदू प्रश्न तू विचारलास, उत्तर मी तुला दिलं. आदू एक गोष्ट लक्षात ठेव, ज्या मुलीवरती तू विश्वास ठेवतोयस त्या मुलीवरती विश्वास मी नाही ठेवू शकत, त्यामुळे तुला जे करायचंय ते कर, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, अधोक्षज खूपच भयानक परिस्थिती उद्या आपल्यावरती येणार आहे. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, जी काही परिस्थिती यायची असेल ती मी बघेन, मला काळजी करावीशी वाटतच नाही आणि आता मला या गोष्टीवरती नाही बोलायचं, प्लीज या गोष्टी इथल्या इथे थांबवा, नाहीतर सगळं काही संपल्यात जमा आहे. तेवढ्यात मात्र मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, इंदू अगं काय झालं, बाहेर खूपच आवाज येत होता. तेव्हा इंदू बोलते काही नाही आणि इंदू झोपते. व्यंकू महाराज मात्र स्वतःच्या रूममध्ये जातात आणि ते शांत बसलेले असतात. शकुंतलाबाई व्यंकू महाराजांना म्हणतात, अहो काय झालं, कसला विचार करताय एवढा? तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, का कुणास ठाऊक, पण आज गोपाळची उणीव खूपच भासतीये, असं वाटतं की काहीतरी जादू व्हावी आणि आपला गोपाळ आपल्या समोर परत यावा. जर का तसं झालं तर श्रीकला श्रीकलाचं सुद्धा आयुष्य सुरळीत होईल आणि खरं सांगू का, आपल्याला आपला मुलगा परत मिळेल. मला तर आता या विषयावर काही एक बोलायचं नाही.
आणि आता हा विषय मला वाढवायचाच नाहीये. प्लीज हा विषय आता इथल्या इथे बंद करा. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी शकुंतलाबाई म्हणतात, अहो मला कळतंय, पण आता गोपाळचा विचार करून काही उपयोग आहे का? तुम्ही गोपाळचा विचार कशाला करताय? प्लीज तुम्ही गोपाळचा विचार नका करू. सगळं काही अगदी व्यवस्थितच होणार आणि तुम्हाला गोपाळचा विचार करायची गरज नाही. प्लीज सगळ्या गोष्टी आधी शांततेत घ्या. आता गोपाळ परत येऊच शकत नाही हे आपल्याला जर का माहिती आहे तर आपण रडून काय फायदा? तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी अधोक्षज बोलतो, पुरे झालं इंदू, आता शांत झोप. तर इकडे सकाळी सकाळी श्रीकला पोपटरावांना भेटायला गेलेली असते आणि पोपटरावांना म्हणते, बाबा आता तुमची त्या घरात यायची वेळ झाली आहे. बाबा तुम्ही लवकरात लवकर त्या घरी चला, कारण दिग्रजकर कुटुंबाला आपल्याला बाहेर काढायचं आहे. तेव्हा लगेच पोपटराव म्हणतात, श्रीकला अगं तू काय बोलतेस कळतंय ना तुला? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, बाबा मी तुम्हाला सांगितलं ना तेवढं फक्त तुम्ही करा. बाबा तुम्ही फक्त दिग्रजकरांच्या घरात चला, सगळं काही अगदी व्यवस्थितच होईल. तेव्हा मात्र मोठ्यानी पोपटराव म्हणतात, श्रीकला तुला खरंच वाटतं माझी आता यायची वेळ झालीये? तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, हो मला पूर्णपणे खात्री आहे, तुम्ही जर का त्या घरात आलात तर बरं होईल आणि प्लीज बाबा प्लीज तुम्ही त्या घरात यावं ही माझी विनंती आहे. तेव्हा पोपटराव म्हणतात, ठीक आहे चल श्रीकला. आणि श्रीकला पोपटराव आणि रत्नाला घेऊन गावामध्ये आलेली असते. तेव्हा पप्या आणि इम्रानने त्यांना पाहिलेलं असतं. इम्रान लगेच पप्याला म्हणतो, पप्या या माणसाला मी ओळखतो, हा माणूस चांगलाच ओळखीचा आहे. तेव्हा पप्या बोलतो, अरे माझ्या सुद्धा, पण कोण आहे हा? आणि तेवढ्यात पप्या बोलतो, अरे हा तर पोपटराव, माहिती आहे ना तो पोपटराव डोंगरे पाटील. हे ऐकल्यानंतर मोठ्यानी इम्रान बोलतो, अरे हो, पण हा श्रीकला सोबत काय करतोय?
तेव्हा लगेच पप्या बोलतो, नक्कीच हा श्रीकलाचा बाप असणार. आता मात्र इंदूवरती वाईट वेळ येणार. आपण लवकरात लवकर इंदूच्या घरी गेलं पाहिजे. आणि पप्या आणि इम्रान इंदूच्या घरी आलेले असतात. ते इंदूला हाक मारतात आणि इंदूला म्हणतात, इंदू आता सगळं संपलं, इंदू सगळं सगळं संपलं. तेव्हा इंदू बोलते, काय झालं? तेव्हा लगेच पप्या बोलतो, अगं ती श्रीकला त्या पोपटराव डोंगरे पाटीलची मुलगी आहे. हे ऐकताच इंदूच्या पायाखालची जमीनच सरकते. इंदू बोलते, काय पप्या, अरे तू काय बोलतोयस, कळतंय का तुला? तेव्हा लगेच पप्या बोलतो, हो कळतंय ना मला, मला सगळं काही समजतंय आणि मला आता सगळं काही समजून चुकलंय, त्यामुळे प्लीज आता या गोष्टीचा विचारच करू नका. मी तुम्हाला जे सांगितलंय ना तेवढं फक्त लक्षात ठेवा. तेव्हा मात्र पप्याची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला इंदू खूपच घाबरते. इंदू व्यंकू महाराजांना बोलते, व्यंकू महाराज तुम्ही काही ऐकलं का? तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, इंदू मला काही एक ऐकायचं नाही आणि मी जे काही ऐकलं ना त्या गोष्टीवरती माझा विश्वास नाही. इंदू एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा मला आता हा विषय वाढवायचा नाही आणि प्लीज हा विषय इथल्या इथे बंद कर, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र इंदूची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच इंदू बोलते, व्यंकू महाराज आज तुम्ही माझ्यावरती विश्वास दाखवत नाही आहात, पण एक गोष्ट लक्षात ठेवा व्यंकू महाराज, स्वतःच्याच पायावर धोंडा पाडून घेताय. तेवढ्या श्रीकला पोपटरावला घेऊन दिग्रसकरांच्या घरात पाऊल टाकणार. तेवढ्यात व्यंकू महाराज म्हणतात, श्रीकला थांब, तू या घरची सून आहेस, तू या घरात येऊ शकतेस, पण तू या माणसाला या घरात का आणलंयस? तेव्हा श्रीकला व्यंकू महाराजांचं बोलणं न ऐकता पोपटरावला अगदी थाटामाटात दिग्रसकरांच्या घरात घेते. ते बघून व्यंकू महाराज म्हणतात, श्रीकला अगं काय चाललंय काय तुझं? श्रीकला अगं या माणसाने काय काय केलंय माहिती तरी आहे का तुला? तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, एक मिनिट, माझ्या बाबांबद्दल एकही वाईट शब्द बोलायचा नाही. हिंमतच कशी झाली तुमची माझ्या बाबांबद्दल वाईट शब्द बोलायची? तेव्हा मात्र इंदू व्यंकू महाराजांना बोलते, व्यंकू महाराज समजलं का? मी तुम्हाला हेच सांगण्याचा प्रयत्न करत होते व्यंकू महाराज, पण तुम्ही मात्र माझ्यावरती विश्वासच ठेवला नाही. घेतलात ना स्वतःच्याच पायावर धोंडा पाडून. शकुंतला काकी म्हणतात, श्रीकला ग काय बोलतेस तू? पोपटरावचा आणि तुझा संबंधच काय? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, संबंध काय म्हणजे? पोपटराव माझा बाप आहे बाप, आणि खरं सांगायचं तर त्यांच्याविषयी काहीही बोललेलं मला सहन होणार नाही.
आणि मला ते जाणून सुद्धा घ्यायचं नाही. आता तुम्ही सगळ्या दिग्रजकरांनी तुमच्या बॅगा घ्यायच्या आणि इथून चालतं पडायचं. तेव्हा लगेच इंदू बोलते, तू काय डोक्यावर पडलेस काय? जरा विचार कर. आणि हे श्रीकला, हे घर माझं आहे. तेव्हा श्रीकला बोलते, इंद्रायणी, हे घर तुझं नाही, हे घर आता फक्त श्रीकला पोपटराव लांडगे पाटीलचंच आहे, कळतंय का? आत्ताच्या आता इथून चालतं पडायचं. तेव्हा मात्र इंदू बोलते, मला तुझं काहीच ऐकायचं नाही. तेव्हा इंदूला श्रीकला ढकलून देते, बाहेर जोरात ढकलते आणि व्यंकू महाराज शकुंतलाबाईंचा हात धरत त्याला त्यांना जोरजोरात फरफटून बाहेर काढते. तेव्हा मात्र व्यंकू महाराज म्हणतात, श्रीकला अगं तू काय करतेस? श्रीकला अगं जरा तरी विचार कर, अगं तुम्हाला आम्हाला घराबाहेर काढून काय मिळणार आहे? आणि पोपटराव लांडगे पाटील, एवढा एवढा राग कसला आहे तुमचा आमच्यावरती? पोपटराव लांडगे पाटील, तुम्ही जे काही पाप भोगलं ते तुमचंच होतं ना? खरं सांगायचं तर तुमच्यामुळेच आमच्यावरती काय वेळ आली होती ते माहिती आहे ना? पोपटराव लांडगे पाटील, स्वतःच्या मुलाला समजवा, असं वागू नका, प्लीज मी सांगतोय तसं करा, आम्हाला आमच्या घरात येऊ द्या. तेव्हा लगेच पोपटराव लांडगे पाटील म्हणतात, ए व्यंकट दिग्रसकर, अरे तुला तर मला कधीपासून घराबाहेर हाकलायचं होतं, पण काय करणार, शेवटी माझ्याकडे पर्यायच नव्हता. आणि आता मात्र मला कळून चुकलं की तू किती चुकीचं वागतोयस ते. व्यंकट दिग्रजकर, मी कधीपासून ही वाट बघत होतो की तुला कधी धक्के मारून या घरातून बाहेर हाकलेन, आणि शेवटी ती वेळ आली. व्यंकट दिग्रजकर, आत्ताच्या आता इथून चालतं पडायचं आणि तुझं थोबाड सुद्धा दाखवायचं नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, आता सगळं काही समाप्त झालं, आता मला हा विषय नाही वाढवायचा, प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा आणि सगळं काही आता संपवून टाका. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची हा, कितीही काही झालं तरी सुद्धा मी कुणालाही शांततेने जगू देणार नाही. आणि मला तर आता काही झालं तरी सुद्धा पोपटराव लांडगे पाटील तुला घराबाहेर काढायचंच आहे. आणि तेवढ्यात तिथे गोपाळ आलेला असतो आणि गोपाळ मोठ्याने बोलतो, श्रीकला अगं मी पोलिसांना घेऊन आलोय तुझ्या हातात बेड्या ठोकायला. श्रीकला तुझी या घरात गरजच नाहीये. गोपाळला जिवंत बघून श्रीकला घाबरते. श्रीकला मोठ्याने बोलते, काय चाललंय तुमचं? तुम्ही कोण मला या घरातून बाहेर काढणारे?
आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवायची, गोपाळ तू गोपाळ नाहीयेस, मला चांगलं माहितीये. तेव्हा गोपाळ बोलतोय, तुझी नाटकं बंद कर आणि पोलिसांच्या स्वाधीन हो, मला तुझं थोबाड सुद्धा पाहायचं नाही, आत्ताच्या आत्ता इथून चालतं पडायचं. तेव्हा मात्र श्रीकला घाबरते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जिवंत गोपाळला बघून श्रीकला सर्व गुन्हा कबूल करेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.